हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. की सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे आषाढ एकादशी आणि आषाढ एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि मी मगाशी दाखवत होते ना, चंदनाचा टिळा वगैरे लावलेला आहे म्हणून मी तुम्हाला दाखवत होते. आणि आईने बघा छानशी अशी देवपूजा केली आणि मी इकडे ना पांडुरंगाची पूजाही केलेली आहे. आणि मला अजून ना उंबरठ्याचं लेपन, तुळशीची पूजा वगैरे सर्व करायची बाकी आहे. पहिल्यांदा म्हटलं चला पांडुरंगाची आज पहिली पूजा करून घेऊया. आणि शौर्यचं सकाळपासून चाललं होते की मम्मा मला रेडी कर, रेडी कर. मग पहिल्यांदा काय केलं मी, शौर्यला रेडी वगैरे करायला ना सगळी तयारी केली. मग त्याला कपडे घालायचे होते आणि इकडे बघा तुळशीची माळ, टाळ, बुका वगैरे, चंदनाचा टिळा सगळं मी घेऊन बसले, शौर्यला रेडी करायचं आहे म्हणून. आणि आहोने पण बघा शौर्यला असे कपडे वगैरे वेअर केले शौर्यला आणि मी त्याला आवरून वगैरे घेतलं, कारण त्याची खूप सकाळपासून घाई गडबड होती, मम्मा मला आवर आवर म्हणून. म्हणून मी इकडे ना शौर्यला रेडी वगैरे केलं, छानसा असा चंदनाचा टिळाही लावला. आणि त्याला 2-3 दिवस झाला बरं का, म्हणजे चालूच आहे चंदनाचा टिळा लावायचा. आणि त्याला खूप आवडतो शौर्यला चंदनाचा टिळा. मग दररोज लावते मी, पण असा म्हणजे आपण कसं हा एरवी लावत नाही असा आपण टिळा, फक्त ना एकादश आणि पंढरपुरामध्ये गेलो ना म्हणजे तिथेही भेटतं असं लावायला मंदिरात गेल्यानंतर. मग आम्ही ते बघा त्याला मी आवरलं छानसं आणि मीही साधी सिंपल अशी रेडी झाले. तुम्हाला तर माहितीच आहे मी जास्तीचा मेकअप वगैरे करत नाही. चला मीही छानसं असं चेंज वगैरे झालं आणि छानशी अशी सिंपल तयारी झालेली आहे. आणि मला ना आता उंबरठ्याचं लेपन आणि तुळशीची पूजा आणि दारात रांगोळी वगैरे काढायची आहे. आणि आईची पण छानशी इकडे देवपूजा झाली, माझीही पांडुरंगाची छानशी देवपूजा झाली आणि आम्हाला निघायचं आहे पांडुरंगाला, म्हणून मी इकडे तयार झाले आणि छानशी अशी ना तुळशीचं पूजा केली. आणि पहिल्यांदा ना आज तुळशीची पूजा केली. मला तुम्हाला तर माहितीच आहे माझं नित्यनेमाचं काम म्हणजे पहिलं तुळशीची पूजा आणि नंतर दारात रांगोळी वगैरे, माझं सकाळचं हे नित्यनेमाचं काम आहे. आणि इकडे बघा मी उंबरठ्याचं लेपन करायला घेतलेलं आहे. आणि एरवी तर आपल्याला उंबरठ्याचं लेपन होत नाही, एकादश म्हणा, अमावस्या, पौर्णिमा, सोमवार, गुरुवार असं हळदीचं लेपन करणं खरंच खूप छान वाटतं. आणि कोणाकोणाला जमत असेल तर डेली केलं तरीही खूप चांगलं आहे. आणि इकडे मी उंबरठ्याची पूजा केली, छानसे आपले बागेतले ना जास्वंदीची फुले आणली, फुलंही वाहिलं आणि धूप दीप आरती करून घेतलेली आहे. आणि नमस्कारही केला. मी पहिल्या उंबरठ्याची पूजा केली, नमस्कार करायला मला फार आवडतं बरं का. आणि असं पूजा केल्यानंतर नमस्कार केल्याशिवाय पूजा असं अपूर्ण आहे समजा. मग नमस्कार वगैरे झाला आणि तुम्ही पाहू शकता मी छानशा असं ना उंबरठ्याची माझी पूजाही झाली.
आणि मी इकडे ना चहा वगैरे ठेवलेला आहे आणि आज उपवास असल्यामुळे सर्वांनी चहा घेणार आहेत म्हणून मी आज जास्तीचा चहा ठेवला आहे, नाहीतर डेली ना आमच्या घरी 2-3 कप चहा असतो. आणि मी इकडे साय पण काढायला घेतलेली आहे आणि छानशी बघा तुम्ही पाहू शकताय भाकरीसारखी अशी साय निघालेली आहे. आणि छानसं असं दूध तापवून ना आपण ठेवायचं, म्हणजे भाकरीसारखी साय नक्कीच निघेल. आणि तुम्ही पाहू शकता इकडे आपला चहा रेडी झालेला आहे. मला आज पांडुरंगाला जायचं आहे म्हणून माझी सकाळची एवढी घाई गडबड चाललेली आहे. आई अजून फुलांचा हार वगैरे बनवतात, अजून फोटोला वगैरे होतोय म्हणून. आणि इकडे शौर्य बघा चहा बिस्किट खाल्लं आणि आम्ही डायरेक्ट ना आता मी मंदिरात आलेला व्हिडिओ शूट केलेला आहे. आणि इथं जवळच विठ्ठलाचं मंदिर आहे आणि खरंच खूप खूप छान वाटते बरं का. मी सकाळी 7:45च्या दरम्यान आलेलं आहे मंदिरात, पण जास्तीची काही गर्दी नव्हती, अजून सजवलेलं नव्हतं. पण नंतर म्हणजे मूर्त्यांना वगैरे छानसं असं सजवणार आहेत पांडुरंगाला वगैरे. आणि खरंच खूप छान हे मंदिर बघा, फक्त छोटंसं एक मंदिर होतं आणि एवढं मोठं मंदिर झालं आहे ना, खूप छान असं बांधलेलं आहे. आणि मी तिथं आम्ही नमस्कारही केला, आमचं दर्शन झालं. आणि शौर्य बघा इकडं त्याचा टाळ गजर चाललेला आहे शौर्याचा. आणि आम्ही काही फोटो वगैरे काढलो आणि तिथे थोडासा प्रसाद म्हणून प्रसाद होता, म्हणजे ह्याचा काय म्हणतात आपला मसाला दूध होता. आणि आम्ही नंतर बघा तिथं पूजा वगैरे झाली आणि तिथेही आम्ही जायला आरतीही चालू होती आणि आम्ही आरतीलाही थांबलो आणि दर्शन झालं. आम्ही नंतर ना घरी आलो आणि तुम्ही पाहू शकताय बघा आम्ही घरी आल्यानंतर ना माझं चाललेलं आहे खिचडी बनवणं. आणि आत्ता दुपारच्या 1 वाजलेल्या आहेत आणि डायरेक्ट ना मी दुपारी 1 वाजता शूट केलेलं आहे. आणि चला पहिलं आपलं उपवास असताना काय लागतं तर वेपर्स, आणि एकादस तर पोटभर खाशी अशी म्हण आहे ना तशी झालेलं आहे. आणि छानसं मी इकडे वेपर्स वगैरे तळून घेतले. आणि मला ना अजून शाबूचे पण वेपर्स तळायचे आहेत आणि भरपूर मी असे बघा वेपर्स तळायला घेतलेले आहेत. आणि पहिल्यांदा कसं शौर्य आज त्याचं कसं झालं आहे माहिती आहे का, त्याचाही उपवास झालेला आहे आमच्याबरोबर. आणि मी चपाती बनवते म्हणला पण तो नको म्हणला. आणि आज आषाढ एकादशी आणि हे हिंदू धर्मातील ना एक महत्त्वाचं आणि पवित्र तिथी मानलं जातं बरं का आषाढ एकादशीचं. आणि तुम्हाला तर माहितीच आहे शाबूची खिचडी. मी थोडंसं ना आषाढ एकादशीबद्दल थोडीशी तुम्हाला माहिती सांगते. आणि एक महत्त्वाचं आणि पवित्र मानलं जातं एकादश आषाढ, आणि आषाढ महिन्यातच येतो म्हणून ना ह्याला ना आषाढी एकादशी म्हटलं जातं. आणि या दिवशी ना पांडुरंग विठोबा या विठ्ठल देवाचे भक्तिभावाने पूजा केली जाते बरं का. आणि महाराष्ट्रात विशेषतः म्हणजे पंढरपूर येथे ना या दिवशी खूप मोठा उत्साह साजरा होतो आणि लाखो भाविक या दर्शनासाठी येतात.
वारकरी ना पायी चालत आळंद पुणेहून खूप लांबून ते चालत आलेले असतात ना, आणि ते सर्व लोक म्हणजेच त्याला वारकरी म्हणतात. आणि खरंच ही खूप छान अशी आपल्या महाराष्ट्रामध्ये ना महाराष्ट्राचं खूप मोठी यात्रा म्हणजे पंढरपूरची यात्रा आणि पंढरपूरचा विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचे दैवत आहे बरं का. आणि आषाढी एकादशीला इथे वारकऱ्यांचा खूप मोठा मेळा भरतो आणि ते पालख्या घेऊन अभंग, गीत म्हणजे दिंडी हे सर्व घेऊन म्हणजे त्यांनी सोबत चालत जातात आणि शेकडो किलोमीटरचा प्रवास ते करत असतात. मलाही माहिती आहे, मी माझं आजोळही पंढरपूरच आहे. मी 4-5 वर्ष तिथंच राहिले होते आणि खूप खूप मोठी यात्रा भरते बरं का आणि खरंच खूप छान आहे यात्रा ही. आणि पंढरपूरची वारी म्हणजे खरं काय साधी गोष्ट नाही आहे. खूप भाग्यवान असतात बरं का तिथले लोक, म्हणजे पंढरपुरात राहिलेल्या लोकांना ना दरवर्षी अशी आषाढी वारीला त्यांना जाता येतं, तर खरंच ते खूप भाग्यवान असतात. आणि यामध्ये ना संत तुकाराम आणि संत नामदेव, संत एकनाथ यासारख्या संतांच्या भक्ती परंपरेचा हा महिमा आहे. आणि वारकरी एकमेकांना ना माऊली म्हणून संबोधलं जातं. आणि प्रत्येक कुठलीही गोष्ट घेताना ना तिथे पंढरपुरामध्ये ओ माऊली, ओ माऊली, घ्या माऊली, घ्या माऊली. पंढरपुरामध्ये ना विक्रेते किंवा खरेदी करणारे असतात किंवा एकमेकांना बोलताना ना शब्द वापरला जातो, म्हणजे ओ माऊली, घ्या माऊली, द्या माऊली असा शब्द असतो ते. आणि अजूनपर्यंत ना तिथं माऊली माऊलीचा हा शब्द वापरतात.
एकत्र येऊन ना त्यांनी विठोबाच्या भक्तीमध्ये मग्न होतात. कुठलं टेन्शन नाही, काही नाही. खरंच त्या भक्तिमय वातावरणामध्ये इतकं असं दंगून गेलेलं असतं ना, कशाचंही भान राहिलं नसतं आणि कशाचंही त्यांना असं दडपण नसतं आणि खरंच खूप छान असं दर्शन असतं.
खोबरं ना अगोदर मी तूप टाकून घेतलेलं आहे, नंतर छानसं असं खोबरं भाजून घेतलं आणि ताटाला ना तूप लावून घेतलेलं आहे मी. आणि खूप छान होतात बरं का खोबऱ्याचे लाडू.
खोबरं तुपामध्ये भाजून घेतलं आणि जेवढं खोबरं होतं ना, एक वाटी खोबरं होतं आणि एक वाटी साखर घातलेली आहे आणि थोडीशी वेलची पावडर घातलेली आहे. तुम्हाला मी शॉर्टमध्ये दाखवलेलं आहे बरं का. आणि छानसं असं तुपामध्ये मी भाजलेलं आहे, ह्याच्यामध्ये काहीच घातलं नाही आहे. आणि छानसं बघा असं लाडू बनवलेला आहे खोबऱ्याचा आणि खरंच खूप छान टेस्टी लागतो. याच्यामध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट्स नक्की घालू शकता आणि खरंच खूप छान असे टेस्टी झालेले आहेत. चला आता सगळी घरातली कामं आटोपली आणि भांडेही घासून घेतले आणि किचन ओटाही क्लीन करून घेतला. आणि तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.